आंबट चुक्याचं पिठलं कसं बनवायचं हे ठिकाणी आपण बघणार आहोत. या ठिकाणी लसूण, मिरची व आंबट चुका घेतलेला आहे. कढईमध्ये तेल छान गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर आता त्यामध्ये आपण जिरं व लसूण हा छान लालसर होईपर्यंत होऊ देऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आता यामध्ये आपण छान बारीक चिरलेला मिरची देखील टाकलेली आहे. ही मिरची देखील आपण छान लालसर होऊ देऊया. मिरची ही छान झाल्यावर आता आपण त्यामध्ये आंबट चुका जो बारीक चिरून घेतलेला होता तो टाकलेला आहे. आंबट चुका हा 2 मिनिटांमध्ये शिजतो, त्यामुळे आपलं पिठलं हे लवकर होणार आहे. आपलं आंबट चुका हा छान शिजलेला आहे. आता आपण त्यामध्ये छान अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर आता त्यात थोडंसं अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. धने पावडर टाकल्यानंतर आपल्या चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. छान हलवून घेऊया. परत 2 मिनटं आपण त्याला शिजू देऊया. शिजून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आपला छान मसाला हा पिठल्याचा तयार झालेला आहे. आता पिठल्याचा मसाला तयार झाल्यानंतर आता आपण आपल्या किती क्वांटिटी हवी आहे त्यानुसार आपण त्यात पाणी टाकलेलं आहे. पाणी टाकल्यानंतर हे पाणी छान आपण शिजू देऊया. याला आपण 2 ते 3 उकळी येऊ देऊया. छान शिजल्यानंतर आता आपण त्यामध्ये हरभऱ्याचं पीठ हे घालून आपलं पिठलं हे वरणार आहोत, मिक्स करणार आहोत. या पद्धतीने आपण यामध्ये हरभऱ्याचं पीठ टाकून असं या पद्धतीने छान त्याचे गुथडे होऊ द्यायचे नाही. हे पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे. या ठिकाणी आपलं पिठलं हे रेडी झालेलं आहे. आता आपण त्यावर छान सजावटीसाठी कोथिंबीर किंवा आपल्या पिठल्याची चव वाढवण्यासाठी कोथिंबीर टाकलेली आहे. Thank you so much.